कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही वैकुंठात आलो, आलो म्हणजे स्वेच्छेने आलो. संत येत असतात जीवाच्या करुणेने, ते जीवाच्या दयेने ते येत असतात, पण जीवाला मात्र यावं लागतं, कारण अविद्येची म्हणजे अज्ञानाची उपाधी असते. उपाधी अज्ञानाची जडली म्हणजे काय, वासनेच्या संगे जन्म घेणे लागे, तिची झाले अंगे हरिरूप. वासनेमुळे जीवाला जन्म घ्यावाच लागतो. कसं न्यायाधीश त्या केसच्या निमित्ताने न्याय देण्याकरता न्यायाधीशाला यावं लागतं. तो येतो, न्यायाधीश येतो, तो त्याला त्याला काही हे नसते, त्याला तुमचं बंधन चालू शकत नाही. वकील आरोपीचं वकीलपत्र घेऊन येतो, त्याच्या दयेने तो येतो, आणि आरोपी त्याला आणलं जातं, त्याला बेड्या ठोकून आणलं जातं, त्याला यावंच लागतं. तसं जीवाचं आहे महाराज. तेव्हा सांगतात शुकदेव की राजा, परमात्मा एक आहे आणि तो व्यापक आहे. ज्याप्रमाणे अनंत जलाशय जर असले त्या प्रत्येक जलाशयामध्ये वेगवेगळं जरी प्रतिबिंब सूर्याचे दिसत असलं तरी परंतु सूर्य कसा आहे, तो एकच आहे. पुढे त्या ठिकाणी <clears throat> प्रद्युम्नाचा जन्म वृत्तांत सांगितला जातो. रुक्मिणीच्या पोटी प्रद्युम्नाचा जन्म होतो. त्यानंतर त्याची व रतीची भेट, शंभरासुराचा वध वगैरे त्या ठिकाणी वर्णन केला. आणि महाराज नारदांनी शंभरा शंभराला ती बातमी दिली आणि त्या बातमीनंतर त्या ठिकाणी काय झालं, त्यांचं युद्ध झालं. आणि त्या युद्धामधून प्रद्युम्न जन्मल्यानंतर दहा दिवसात तो शंभरासूर त्याला पळवून घेऊन गेला होता. समुद्रामध्ये त्याने टाकलं, माशाच्या पोटामध्ये तो गेला, कोळ्याच्या द्वारा शंभराच्या घरी रती पुनती त्या ठिकाणी रतीचे त्याचं मिलन झालेलं आहे. आणि महाराज त्यानंतर प्रद्युम्न शंभर युद्ध झालं आणि त्यामध्ये शंभरासुराचा वध झाला आणि प्रद्युम्न द्वारकेमध्ये पुन्हा आलेला आहे. भगवंताला त्या ठिकाणी अर्थातच आनंद झाला, पण हे सगळं त्याच्या पश्चात झालं होतं. पुढे शमंत समंतक मण्याची कथा येते. समंतक मणी जो आहे त्याची तो मणी असा होता की त्याचं वर्णन केलं की तो त्या ठिकाणी दररोज सात मन असं सोनं प्रसवत होता तो, असं म्हटलं जातं. आणि महाराज त्या समंतक मण्यातून जे सोनं प्रसवलं जायचं तर त्यासाठी तो प्रसिद्ध होता. तो मणी जो होता तो सत्राजिताकडे होता. तो सत्राजित तो मणी घेऊन फिरायचा. आता बघा प्रकार असा झाला की सत्राजिताला तो सूर्याकडून तो मणी मिळालेला होता आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने काय केलं की एक दिवस त्या सत्राजिताला सांगितलं, बा तुला या मण्याचा काय उपयोग आहे, हा जर तू मणी उग्रसेनाला दिला तर अवघं राज्य सुखमय होईल, निधी त्या ठिकाणी भरपूर येईल आणि निधी भरपूर असला म्हणजे बाकीची चांगली कामं करायला वेळ मिळेल आणि चांगली कामं करायला त्या ठिकाणी उप-, उपचार पण होईल. त्यांनी सांगितलं मणी देणार नाही, नाही दिला. मग त्याचा जो त्या प्रसेन त्या सत्राजिताचा भाऊ, तो सत्राजिताचा जो भाऊ होता त्याने काय केलं, तो मणी गळ्यात घातला आणि गळ्यात घालून फिरायला लागला. तो फिरत असताना तो मणी गळ्यात घेऊनच तो शिकारीला गेला आणि शिकारीला गेला असताना त्या प्रसेनला काय केलं तर एका सिंहाने मारलं आणि तो सिंहाने तो मणी काढून घेतला.
सिंहाने तो मणी काढून घेतला आणि त्या ठिकाणी पुन्हा त्या सिंहाला पण जांबवंताने मारलं आणि जांबवंताने तो सिंहाच्या तिकडून मणी हिसक हिसकावून घेतला. जांबवंताने तो मणी घेऊन गेला आणि आपल्या त्या विवरामध्ये तो जांबवंत राहू लागला. पण भगवंतावर आळा आला. भगवंतावर काय आळा आला की तो स्यमंतक मणी भगवंतानेच त्याला, कारण त्यांनी मागितलं होतं ना. वास्तविक तो मणी भगवंताकडे नव्हता, पण तो मणी त्यांनी मागितला असल्यामुळं सगळीकडे प्रचार झाला की नाही, यांनी मागितलं म्हणजे यांनी प्रसेनला मारला असलं पाहिजे. काय करावं बा महाराज, कलंक धुवून काढण्यासाठी म्हणून भगवंतानी तो मणी शोधण्याकरता निघाले आणि शोधत शोधत गेले. ज्यावेळेस त्यांना तो शोधल्यानंतर असं मार्ग लागला की तो एका गुहेपर्यंत गेले. गुहेमध्ये तो जांबवंत होता. त्या जांबवंताच्या तिथं आतमध्ये ती जांबवंती होती, तिची मुलगी. तिच्या हातामध्ये तो मणी पाहिला. अरे म्हणले इथे तो मणी काय काय तेवढं जांबवंत महाराज आले. मग जांबवंत महाराज आले आणि जांबवंतांचं त्यांचं युद्ध झालं त्या ठिकाणी. तुम्हाला युद्ध का झालं तर त्याचं कारण असं होतं, मागच्या अवतारामध्ये म्हणजे राम अवतारामध्ये भगवंतांनी प्रत्येकाला विचारलं कोणाला काय काय पाहिजे ते मागून घ्यावं. तेव्हा जांबवंतांनी सांगितलं की देवा मला काहीच नाही पाहिजे, पण मला आहे ना काय झालं म्हणजे मला फार वर्ष झाले माझ्या बरोबरीचा मल्ल मला मिळालाच नाही, मला कुस्ती खेळण्याची खूप इच्छा आहे, मग मला माझ्या बरोबरीचा एखादा मल्ल जर मिळाला असता तर बरं झालं असतं, तर तुम्ही माझ्यावर जर कुस्ती खेळला तर मला मला जरा काय होईल, माझी रग जिरल. ते म्हणले तुझ्याबरोबर कुस्ती खेळायची पण ह्या अवतारात आता शक्य नाही बा मला, मग मी तुला ही तुझी इच्छा पुढच्या अवतारामध्ये पूर्ण करेन सांगितलं. आणि तेव्हा कृष्ण अवतारामध्ये जांबवंतांचं आणि भगवान श्रीकृष्ण परमात्म्याचं त्या ठिकाणी युद्ध झालं. जांबवंत थकून गेले आणि थकल्यानंतर जांबवंताने त्या ठिकाणी माघार घेतली. माघार घेऊन त्या मणी दिला आणि मण्याबरोबर जांबवंती सुद्धा भगवंताला अर्पण केली आहे, तिचं कन्यादान केलेलं आहे. आणि महाराज मग तो मणी घेऊन भगवान त्या सत्राजिताकडे गेले आणि म्हणले सांभाळ रे बाबा तुझा मणी. त्याच्याकडे तो मणी दिला. मणी दिल्यानंतर जांबवंत आपल्या त्या सत्य सत्राजिताने आपली कन्या जे सत्यभामा ती भगवंताला अर्पण केली, तिचंही कन्यादान केलं. पण बघा कसं असतं माहितीये का, तुका म्हणे धन धनासाठी देती प्राण. एकादश स्कंदामध्ये धनामागे पंधरा प्रकारचे अनर्थ सांगितलेले आहेत, पंधरा अनर्थ, एक नाही. धन जर आलं ना ते धन पंधरा अनर्थ घेऊन येतं, नुसतं एकटं धन येत नाही बरोबर. असे धनासाठी प्राणही जातो आणि धनासाठी प्राणही घेतला जातो, प्राण दिला पण जातो. प्रमाणात असावं, पण ते प्रमाणात असून ते धनही कसं असावं म्हणले तर वेचोन या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी, जोडोन या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी असं म्हटलं. निश्चितपणे धन त्या ठिकाणी असावं, पण ते कसं असावं, धर्मानुकूल असावं आणि विहित मार्गाने ते मिळवलेलं असावं असं म्हटलं. महाराज हा समंतक मणी तर असं सोनच प्रसवत होता, त्याची अपेक्षा कोणालाच लागणार नाही. सत्राजिताचा त्या ठिकाणी वध केला गेला शतधन्व्याकडून आणि तो मणी त्या शतधन्व्याने घेतला, तो शतधन्वी निघून गेला. शतधन्वा निघून गेला, त्याच्या पाठीमाग अक्रूरही गेले आणि त्या पला अक्रूराने त्यांनी त्याचा पाठलाग करून शतधन्व्याला मारलं आणि तो मणी त्याच्याकडून अक्रूराने काढून घेतला आणि अक्रूर तो मणी घेतल्यानंतर आता बघा तुम्हाला गंमत सांगतो. अक्रूर होते महाभक्त, अक्रूर होते सत्यवादी, अक्रूर होते सरळ मार्गाने चालणार, नाकासमोर कधीही मनामध्ये अशी अपेक्षा आसक्ती नसणारे आणि असे असणारे अक्रूर, त्यांनाही धनलोभ चुकला नाही. अहो मोठी अवघड गोष्ट. आपल्याला वाटतं त्यांना काय महाराज आहेत, त्यांना काय होतं, अहो काय सांगावं, पाकिट हलकं भरलं की डोकं आउट होते. हे धनाचा लोभ मोठा वाईट आहे ना हो. अक्रूर हा इतका सरळ मार्गी वागणारा मनुष्य, पण त्यालाही वाटलं की तो धन अतिशय धन आपल्याजवळ असावं, त्याने त्या धनाच्या पोटी शतधन्वा मारला गेला आणि ते आता ते घेतला मनी, पण आता ते असं आहे म्हणजे गिल्टी कॉन्शियस त्याला म्हणतात. प्रज्ञा अपराध जे म्हणले ना की बुद्धीचा एक प्रकारचा तो अपराध आहे. प्रज्ञा अपराध म्हणजे बुद्धीला असं एक खा बुद्धी त्याला खाऊन टाकते. आपण केलेली चूक जी आहे ना त्या चुकीची जाणीव आतून होत राहते. त्याला ती जाणीव झाली आणि अक्रूर निघून गेला. अक्रूरला वाटलं जर कृष्णाला कळालं तर आपलं काही खैर नाही, म्हणून अक्रूर काशीमध्ये गेला. आता काशीत गेला, मनी होता जवळ, धन होतं जवळ, पैसा जवळ होता, पण सन्मार्गी असल्यामुळं तो पैसा त्यांनी सन्मार्गाला लावायला सुरुवात केली. तिथं त्या काशीमध्ये मोठमोठे यज्ञ, याग, हवन हे सगळं सुरू, सप्ताह वगैरे सगळं सुरू केले. वचनम केलं दरिद्र त्याने सुरू केलं. हजारो लोकांचं जेवण त्या ठिकाणी तो द्यायचा. अक्रूराची कीर्ती पसरली सगळी किंवा अक्रूर महाशय या ठिकाणी काशीमध्ये अन्नछत्र.